हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत माझ्या बाळाचं अन्नप्राशन. याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती पण सांगणार आहे आणि मी बाळाचं अन्नप्राशन कसं केलं आहे ते देखील पाहणार आहोत. काय महत्त्व आहे, धार्मिक महत्त्व काय आहे याला आणि का करतात हे देखील आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे माझ्यासाठी तरी. तर अन्नप्राशन म्हणजे बाळाला पहिल्यांदा जेव्हा घन अन्न देण्याचा पवित्र संस्कार, साधारणपणे बाळ सहा महिने पूर्ण झाल्यावर हा संस्कार केला जातो. अन्नप्राशनचे धार्मिक व सांस्कृतिक देखील महत्त्व आहे. अशी तयारी मी काही केली होती. अन्नाबद्दल कृतज्ञता व आदर शिकवतो आपण. कुटुंब, देव, निसर्गाचे आशीर्वाद बाळाला मिळावेत हा उद्देश असतो. आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व. सहा महिन्यानंतर फक्त स्तनपान अपुरे पडू लागते. बाळाला लोह, आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन यांची गरज अस वाढते. त्याच्यामुळे आपण घन अन्नामुळे घन अन्न आपण त्याला चालू करतो. ह्या गोष्टींची त्याला गरज असते, जसं की कॅल्शियम, प्रोटीन वगैरे. आणि पाहत असाल अशी तयारी आमची चालू होती बाळाची. माझा कुठलाही बाळाचा कार्यक्रम करायचा म्हटलं ना, अगदी घरातल्या घरात म्हटलं ना तरी पण खूप अवघड असतं ते ना, आपल्याला काही करायला देत नाहीत व्यवस्थित. आणि सगळ्यात महत्त्वाची मदत केली म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलीने. सगळं तिने तयारी केलं होतं बाळाचं, जे काही डेकोरेशनचं वगैरे असतं ना ते, कारण की एवढे सगळेजण असताना तयारी करणं खूप कठीण जातं. म्हणजे सोपं आहे तसं करायला, पण बाळ एवढं रडायला लागतं ना, काही कळतच नाही. त्याच्यामुळे सहा महिन्यानंतर आपल्याला हे करणं खरंच खूप गरजेचं असतं, कारण की बाळाला आपलं जे ब्रेस्ट फिडिंग असतं ते कमी पडायला लागतं. त्याच्यामुळे बाळाला लोह मिळावं, आयर्न मिळावं, का कॅल्शियम, प्रोटीन यांची गरज वाढते. त्याच्यामुळे आपण अन्न चालू करत असतो बाळाला सहा महिन्यानंतर. तर बघा ही अशी आमची तयारी, जसं घरी जमेल ना तसं आम्ही केलं होतं. खूप जास्त हे नव्हतं केलं, पण जेवढे पदार्थ ठेवले होते ना तेवढे पदार्थ आपण ठेवायचे, जेवढं आपल्याकडून जमेल तेवढं करायचं. तर इथे दोघी बाळाची मावशी आणि बाळाची बहीण इथे तयारी करत आहेत. आणि छान अशी खीर बनवली होती अन्नप्राशनला. आणि हे डेकोरेशनचं सामान मी ऑनलाईन मागवलं होतं, याची लिंक हवी असेल तर मी तुम्हाला कमेंटमध्ये देईल. तर बघा हे असं काही. आणि खरं म्हणजे ना याने भावनिक महत्त्व वाढतं, जसं की आई वडील व बाळामधील बंध आणखीन मजबूत होतात, बाळाला नवीन चवींची ओळख होते, खाण्याची सवय लावण्याची सुरुवात होते. आणि कधी करायचं माहिती आहे की बाळ बसू शकतो शकत असेल, मान ताठ ठेवत असेल तरच अन्नप्राशन करावे. एका वेळी आपण बघूयात बाळाला किती अन्न द्यावं लागतं वगैरे, ते पण आपण पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहा इथे ना असं ऑनलाईन मी मागवलं होतं आणि अन्नप्राशनचं ते स्टिकर जे असतं ना ते पण मी ऑनलाईनच मागवलं होतं. आणि इथे एवढे सगळे पदार्थ ठेवले होते, बरेचसे पदार्थ आपण दुकानातून मी खरेदी केले होते बाळासाठी, जे जे लहान लेकरं खातात ते सगळे पदार्थ इथे होते. ही ट्रेन वगैरे पण मी बनवली होती छान, खूप म्हणजे हिला बनवायला बराचसा वेळ लागला होता. छान अशी स्टिक करून ती हे केली होती आणि बराचसा तास ती टिकली होती. आणि छान इथे कासव पण बनवलं होतं मस्त. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही अन्नप्राशन घरच्या घरी करू शकता. म्हणजे खूप जास्त जर आपल्याला घरच्या घरी करायचं असेल ना, हा व्हिडिओ नक्की तुम्हाला मदत करेल. तर पहा हे सगळे पदार्थ आम्ही इथे ठेवले होते.
खरं तर बाळाचं अन्नप्राशन मला माझ्याच घरी करायचं होतं, पण झालं असं की दोघंच असल्यामुळे कुठे हे करणार ना, आणि तयारी पण केली होती, पण तेव्हा बाळांना थोडंसं लसचा वगैरे त्याचा टाईम होता, त्याच्यामुळे मग ते घरी काही झालंच नाही. त्याच्यामुळे नंतर मग मी आईकडे जाऊन हा कार्यक्रम केला होता. आणि बाळासाठी ना एकदम मस्त अशी गोड जे बाळ खातं ना खीर, ती खीर मी बनवली होती. याची रेसिपी हवी असेल मी कधी तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि इथे अजून पण आमची तयारी हळूहळू हळूहळू चालूच आहे, काही ना काहीतरी छान फुलं वगैरे इथे टाकले होते. मी इथे राईस आणि खजूर याची खीर बनवली होती. आणि त्यानंतर मी पण छान इथे अशी रेडी झाली. थोडंसं आपला काहीतरी मेकअप केला होता घरच्या घरी. आणि छान नंतर आजीने सगळ्यांनी असं ओवाळून वगैरे घ्यायचं असतं बाळाला. आणि पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, सगळ्यांनाच बाळाला भरू द्यायचं नाही, फक्त फोटो काढून तुम्ही चमचा पुढे घेऊ शकता. बाळ आपलं पहिल्यांदाच खात, त्यामुळे एक दोन चमचे पुरेसे आहे. सगळ्यांनीच भरावं म्हणून हा मान नसतो बाळाला, फक्त कारण की बाळाचं पोट वगैरे बिघडू शकतं, जबरदस्ती अजिबात करायची नाही बाळाला खाण्याबद्दल. त्यानंतर छान असं इथे माझ्या आईने त्याला ओवाळून घेतलं आहे. तो पण बघा किती छान असं ताट मान धरलेली आहे त्याने आणि मस्त असं बसलेला आहे तो. पण काय होतं ना, कुठला पण कार्यक्रम करायचा असला बाळ जरा रडकेच होऊन जातात. आणि इथे खीर बघा ते छान बनवून त्यांनी खाल्ली होती, बघा किती छान खाता येतो असं. त्यानंतर बाळाच्या बहिणीने देखील त्याला असं ओवाळून घेतलं होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे हिंदू संस्कारापैकी एक महत्त्वाचा संस्कार हा आहे, बाळाच्या निरोगी आयुष्याची सुरुवात मानली जाते. अन्नाबद्दल कृतज्ञता व आदर शिकवतात. आणि जर काही कारणास्तव लेट झालं तर आपण आठव्या महिन्यामध्ये पण करू शकतो अन्नप्राशन. त्यानंतर बाळाच्या ज्या काही बहिणी आहेत त्यांनी छोट्या छोट्या त्यांनी पण भरवलं होतं बाळाला, कारण तिला भरायचं होतं. आणि ना याच्यानंतर बाळाची पचनशक्ती हळूहळू मजबूत होते, हात तोंड विकसित व्हायला लागतात जास्त. त्यानंतर आमचं असं एक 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 करून ओवाळणं चालू होतं. आणि बाळाला सहा महिन्यानंतर अन्न देणं खरंच गरजेचं आहे. काही कारणास्तव मी बाळाला थोडंसं उशिरा अन्न चालू केलं होतं, कारण की त्याचं टिथिंग खूप लवकर पाच साडेपाच महिन्यामध्ये चालू झालं होतं आणि खूप त्रास त्याला होत होता, म्हणून मी थोडंसं उशिरा केलं होतं. आपण आपल्या हिशोबानुसार करावं. आणि छोटीला साडीच घालून करायचं म्हणून तिला ओढणी अशी नेसून आम्ही हे केली होती, ती रडत होती म्हणून. आणि पुन्हा हे असे पदार्थ मी दाखवून घेते, तुम्ही अशा पद्धतीने तयारी करू शकता बाळाच्या अन्नप्राशनची.
आणि अन्न अन्नप्राशनानंतर ना बाळाच्या मेंदू विकास विकासात मदत होते. अन्न चघळण्याचा प्रयत्न, मेंदूला संकेत, नवीन नवीन चवी ओळखायला ते डेव्हलप होत असतात. शिकण्याची क्षमता वाढते. आणि कुठ अन्नप्राशनच्या खीर जी आपण बनवतो ना त्यामध्ये अजिबात आपल्याला साखर किंवा असं काही गोड करण्यासाठी गूळ वगैरे टाकायचं नाही आपल्याला. इथे मी नॅचरली स्वीटनेस त्याला आणला होता आणि ते मी बनवली होती खीर. आणि धार्मिक परंपरागत काय समज, अन्नप्राशन म्हणजे अन्न हे ब्रह्म आहे ही भावना बाळाने आयुष्यभर अन्नाची कदर करावी, भुकेल्या कोणालाही अन्न नाकारणार नाही अशी संस्काराची बीज असते. आणि बाळ आजारी असेल ना तर आपण लेट केलं तरीही चालतं, कारण की बाळाला बाळ आजारी आणि आपण कार्यक्रम करायचा तर हे योग्य नाही आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं की माझं बाळ मी जरा उशिराच केलं होतं, कारण की माझं बाळ आजारी होतं, त्याच्यामुळे याच्या लस वगैरे चालू होती, टिथिंग त्याची चालू होती, त्याच्यामुळे मी बाळाला उशिराच अन्नप्राशन हे जरा केलं होतं म्हणून. आणि बघा किती छान तो असं पहिल्यांदाच तो असा बसला होता छान असा. तर पहा आम्हाला भीती वाटत होती तो पडेल की काय, पण नाही, तो पडला नव्हता. बघ किती मस्त तो असं बसला. आणि नंतर फोटो वगैरे काढून झाल्यानंतर चेंज वगैरे केलं आणि त्याचे फोटो वगैरे काढ, हे खरंच खूप कठीण असतं बाळांचे कार्यक्रम करणं म्हणजे ना खूप खूप जास्त कठीण असतं. बघा त्याला पहिल्यांदा बसवलं होतं ना असं खाली गादीवर तो बसतो, पण असं खाली त्याला बसवलं नव्हतं आम्ही कधी. त्यानंतर छान फोटोज वगैरे काढले. असा होता आजचा वेळ. माझे ब्लॉग तुम्हाला आवडतात का मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि कुठली लिंक हवी असेल तर नक्की कळवा. चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. चॅनल सबस्क्राईब.